Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालाय. हा व्हिडिओ आहे डोंबिवलीतला. काँग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्याला भाजपचे काही पदाधिकारी साडी नेसवतानाचा हा व्हिडिओ आहे आणि यावरून आता राजकारण चांगलंच तापलंय. उल्हासनगर भागातील हे त्र्याहत्तर वर्षीय काँग्रेस कार्यकर्ते प्रकाश पगारे. भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी प्रकाश पगारेंना ही साडी नेसवली आहे. आता हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात चर्चा सुद्धा सुरू आहे. यावरून आता आरोप प्रत्यारोप होताना दिसतायत. नेमकं हे प्रकरण काय आहे हेच आता समजून घेऊयात.
वरती कांदे.
या व्यक्तीने मोदीजींना साडी नेसवली होती आणि तो पोस्टर त्यांनी स्वतःच्या Facebook ला आणि व्हॉट्सअपला ठेवला होता. त्या त्यासाठी आम्ही याला साडी नेसवून सत्कार करतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आक्षेपार्ह फोटो पगारे यांनी शेअर केला असल्याचं भाजप पदाधिकारी म्हणतायत.
प्रकार मिस्टर पगारे ने, जो कांग्रेस के एक नेता हैं, जिन्होंने जिस प्रकार शीर्ष पर बैठे हुए पद पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को अपमानित किया और उनकी पोस्ट वायरल की, जो आज की डेट में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विश्व की धरोहर हैं, जिस प्रकार उनके आने के बाद पूरे भारतवर्ष का नाम पूरे विश्व में फैला हुआ है, ख्यात है, उनका अपमान किसी भी प्रकार से भारतीय जनता पार्टी का परिवार का कोई भी सदस्य सहेगा नहीं। अगर उनको अपमानित करने का प्रयास किया गया तो जिस प्रकार से आज हमारे भारतीय जनता पार्टी परिवार के लोगों ने एक्शन लिया है, इस प्रकार का एक्शन आगे भी होगा। इसके लिए वो तैयारी रखें और आगे इस तरह का अपमान कभी कदापि बर्दाश्त नहीं होगा। धन्यवाद.
मात्र ही पोस्ट जर आपत्तीजनक असेल तर माझ्या विरोधात तक्रार दाखल करायची होती, असं पगारे यांनी म्हटलंय.
मोदीची पोस्ट मला दाखवली ती ही तुम्ही व्हायरल केली का? म्हटलं व्हायरल ती पोस्ट आलेली फक्त ते फॉरवर्ड मी केलेली आहे. म्हटलं तुझी लायकी आहे का? तुझ्या महासमाजाची लायकी आहे का तुझी मोदीच्या विरोधात बोलायची? म्हटलं हे बघ, तुम्ही इतक्या वेळेस म्हटलं पंडित नेहरू असतील, राजीव गांधी असतील, सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, काँग्रेसच्या कोणत्या कोणत्या नेत्याबद्दल तुम्ही कशा कशा पोस्ट व्हायरल केल्या म्हटलं, या अशी आम्ही व्यक्ती स्वातंत्र्याला तुम्ही गदा घालून आमच्यावर दबाव आणता का? म्हटलं मी कदापि हटणार नाही. म्हटलं तुम्ही मला साडी नाही आणखी काय करा, मी माझ्या तत्वाशी ठाम आहे. तुम्हाला जर मला ही पोस्ट वाईट वाटत असेल तर तुम्ही माझ्यावरती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. ही ही भूमिका तुम्हाला कोणी घ्यायची म्हणजे हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? नाही नाही आम्ही आता बघतोच. म्हटली या माणसापासून माझ्या नाही माझ्या कुटुंबाच्या जीवाला सुद्धा, आणि हा जो संदीप माळी याच्यावरती बावीस गुन्हे दाखल आहेत. हा तडीपार माणूस आहे. आणि हा नंदू परब कोण? आज पासष्ट बिल्डिंग झाले, या नंदू परबच्या किती बिल्डिंग डोंबिवलीमध्ये, याची सगळा इतिहास आम्हाला पन्नास वर्षाचा माहिती. ही काय यांची अवकात आहे? आज एवढं आयुष्य पन्नास वर्षाचं आयुष्य आम्ही डोंबिवलीमध्ये घातलं निष्कलंक, आणि एक सुद्धा पोलीस स्टेशनला आमच्या विरोधात कुठला गुन्हा दाखल नाही म्हटलं. तर आज हा माझा अपमान नाही, त्यांनी जे मला जातीवाचक शिवीगाळ केली ना, हा सगळ्या बहुजन समाजाच्या आमचा जो समाज आहे त्या समाजाला त्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी जी अवहेलना केली आमची, त्याचा या ठिकाणी मी निषेध करतो. आणि त्यांनी मला गाठवायचं होतं, मला तर त्यांनी चॅलेंज करायला पाहिजे होतं का काँग्रेसच्या नेत्याला आम्ही साडी नेसवायला येतो म्हणून. मग मी माझे पदाधिकारी सगळ्याला बोलावलं असतो, पण तुमच्यात हिंमत नव्हती मला हे सगळ्यांना बोलवायची, कारण तुम्हाला माहिती आहे काँग्रेस जर पेटली डोंबिवली कल्याणमध्ये तर आपली काय अवस्था राहील हे चांगलं माहिती. तुम्ही कोणत्या धुंदीमध्ये तुम्हाला माहित नाही काँग्रेस काय कल्याण डोंबिवलीमध्ये. आज इथं तरुण तडफदार कार्यकर्ते इथं कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आमचे, अनेक पदाधिकारी आमचे आक्रमक आहेत, पण आम्ही त्यांना दाबतोय. तर त्यांना फक्त मला एकट्यालाच गाठवायचं होतं आणि माझ्या मुलाला गाठवायचं होतं. तर या विरोधामध्ये आता डीसीपी साहेबांशी आम्ही चर्चा करणार आहे. आज वास्तविक पाहता बाळासाहेब थोरात असतील, विलासराव देशमुख असतील, सगळे वरिष्ठ नेते, गोविंदराव आदिक असतील, राष्ट्रीय पुरस्कार घेतलाय मी. लोकसभेच्या माजी सभापती मीरा कुमार यांच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार घेतला. असे किती संकट आले तर मी डगमगणारा कार्यकर्ता नाही. तो काँग्रेससाठी जीव गेला तरी मागा हटणार नाही, पण यांची वाट लावणारच.
गुन्हे गुन्हे गुन्हेगार गुन्हे दाखल.
हे गुन्हेगाराला आम्ही धडा शिकवणारच.
दरम्यान एका ज्येष्ठ कार्यकर्त्याला अशा प्रकारे साडी नेसवण्याचा हा व्हिडिओ समोर आल्यानंतर आता वेगवेगळी चर्चा रंगली. कल्याणहून मिथिलेश गुप्ता, मुंबई तकसाठी.